शिवाजी राजांच्या खूप गोष्टी ऐकल्यात लहानपणी. शिवाजी राजांच्या खूप गोष्टी ऐकल्यात लहानपणी. नेहमी वाटते त्यांच्यासारखेच देशभक्त असावे सारे राजकारणी. काय त्यांची हुशारी, काय त्यांचा बाणा, एक हात तलवारीवर आणि ताठ तो पाठीचा कणा. रयतेचा जीव शिवा, रयतेचा जीव शिवा होता राजबिंडा देखणा, ज्याने ओवाळले आयुष्य स्वदेश रक्षणा. तीक्ष्ण करारी नजर आणि हृदयात देशभक्तीचा साठा. तीक्ष्ण करारी नजर आणि हृदयात देशभक्तीचा साठा, स्वाभिमानाचा मेरू तो असा होता मर्द मराठा. असंख्य मावळ्यांनीही दिली तेव्हा प्राणाची आहुती. असंख्य मावळ्यांनीही दिली तेव्हा प्राणांची आहुती. पिढ्यानपिढ्यांनी वेचले आयुष्य, त्यांची नाही गणती. आज मात्र मराठा फिरतो आहे वणवण. आज आपला वाढदिवस छत्रपती, आपणच करा हो मार्गदर्शन. परत अवतरा राजे, परत अवतरा राजे आणि करा ही धरा धन्य. समर्थ होऊन सोडवा हा वीर मराठ्यांचा प्रश्न.